राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. राहता तालुक्यातील एकरुखे येथील नागरिकांचा गेल्या दोन पिढ्यांपासून प्रलंबित असलेल्या वस्तीवर जाणारा रस्त्याचा गंभीर प्रश्न राज्याचे मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी अवघ्या काही मिनिटात मार्गी लावला. हा रस्ता दोन पिढ्यांपासून केवळ वादामुळे रखडलेला होता, ज्यामुळे परिसरातील सुमारे शंभर ते सव्वाशे नागरिकांना अनेक वर्षापासून प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी वस्तीवरील आगरे, गाढवे, वाटेकर, जोरे, शिंदे आणि टिळेकर या एकत्र येऊन नामदार विखे पाटील यांना भेटले. त्यांनी आपली व्यथा विखे पाटलांसमोर मांडली. नागरिकांनी सांगितले की अनेक वर्षापासून वस्तीवरून मुख्य रस्त्यापर्यंत ये जा करण्यासाठी रस्ता नाही, त्यामुळे दूध घालण्यासाठी जाता येत नाही. तसेच पावसाळ्यात येथील नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागतो. दोन पिढ्यांपासून सुरू असलेला हा त्रास नामदार विखे पाटलांना सांगतात त्यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखलं. विखे पाटलांनी कोणताही विलंब न लावता काही वेळातच यावर तोडगा काढला. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीनं सूचना देत नागरिकांचा महत्त्वाचा प्रश्न तूर्त मार्गी लावला. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्वरित लक्ष घालून घेतलेल्या या निर्णयामुळे वस्तीवरील नागरिकांची मोठी गैरसोय दूर झाली. याबद्दल आगरे, गाडवे, निर्मळ, वाटेकर, जोरे, शिंदे, टिळेकर या नागरिकांनी नामदार विखे पाटलांचं विशेष अभिनंदन केलं. त्यांच्या या तातडीच्या कारवाईमुळे दोन पिढ्यांपासूनची समस्या संपुष्टात आल्यानं नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
क्षेत्र मोजून घ्या, ते पडीतच माझं एकतीस गुंठे क्षेत्र एवढं मोजून घ्या आणि ते तुम्ही या शेतकऱ्याला रस्ता देतो म्हणे, फ्रीमध्ये देऊ राहिले. पण हा शेजारचा शेतकरी मोजून देत नाही, काहीच नाही. तहसीलदारकडे अर्ज करते, हा यांच्याकडे अर्ज केला साहेबांकडे काय
आपल्या मतदारसंघात अशी कोणी रस्ते राहिलेले नाही.
हा,
फक्त काय आता
चार वर्ष झाले सर, आम्हाला चार वर्षापासून अडचण आहे.
साहेब, कालचीच परिस्थिती, आम्ही कमरा एवढ्या पाण्यातून दूध काढले.
प्रश्न काय आहे? हा काय सरकारी रस्ता नाही का? आतापर्यंत जेवढे सरकारी रस्ते आपण डांबरी केले, खडी केले, सगळं झालं. तुमच्याच गावात केले.
नाही, आम्हाला मुरमी करून दिलं सर तुम्ही, त्याबद्दल नाही शंका, पण आम्हाला इथून यायलाच अडचण येते सगळी.
दोन किलोमीटर आतमध्ये जावं लागतं याच अशा रस्त्याने.
तात्पुरत्या स्वरूपाचं लगेच ते जे नळ्या टाकून देणं आणि त्याला मुरुम टाकून तुम्हाला रस्ता चालू होईल तो वापरायला.
हो हो चालेल चालेल.
तोपर्यंत हे पाणी निसर्ग झाला का ऑलरेडी आता ते बोलले थोरात साहेबांशी, आपला जो मोजिंदार आहे तालुक्याचा, आम्ही लगेच मोजून देतो ते. आणि मग जेवढी जागा राहील लगेच रस्ता करून टाकू त्यामध्ये. जो जो जागा आहे त्या- त्या जी आपल्याला मिळेल तर तस- त्याची जमीन आहे, त्याची अडचण नाही आहे.
हा
नाही नाही, त्यांची नाही अडचण.
जो बाजूला आहे आपण मोजणी करताना काय करतो, शेजारचे पैसे भरतो लावतो.
त्यांची
तो तो उद्योगी तो दिसतो कोण आहे मध्ये?
बोर्डे.
बोर्डे. कोण बोर्डे?
आणि हे गाडू यांचे.
काय ठीक, काय
त्याचं काढून देता येईल बाकी.
हा गट नंबरचे पैसे भरले.
मोजणी होऊ द्या फक्त.
नाही, कोणी जर आडवा आला ना तर पोलीस म्हणून डेप्युटी इंजिनियर आहे पंचायत समितीचे, त्यांना मी आजच सांगतो, उद्या दोन दिवस, उद्या आणि उद्यापर्यंत मॅक्झिमम
नंतर मग
आता लगेच फोन लावू.
आणून घ्या चार मोठे.
आता काल पुरामुळे इथपर्यंत पाणी होतं, त्याच्यामुळे विद्यार्थी सुद्धा शाळेत जाऊ शकत नाही.
तो थोडासा मोटेबल करा, म्हणजे लोकांना जाण्यासाठी मोटरसायकल किंवा त्या मुरुम टाकून तेवढं तर करा.
मुरुम वगैरे टाकून
तात्पुरतं.
चालू चालू करा आणि मग रस्ता झाला.
मग हे पाणी ओसरलं की बैल आपण करू दे.
कोणी कोणाला व्यवस्थित
सरिता राहुल निर्मळ, आम एकरुखे गावचं निर्मळ वस्ती ते शिंदे वस्तीपर्यंत जवळजवळ दोन किलोमीटर अंतराचं जवळ सात ते आठ पिढ्यांपासून हा प्रश्न होता रोड संदर्भात. काल अ, पाऊस आल्यामुळे आणि कंटिन्यू म्हणजे दर पाऊस आहे तर इतकी म- चार पाच महिने मुलांचे हाल होत होते का, म्हणजे पोरं घ- घरी राहायचे शाळेपासून नाही का पाऊस आल्यानंतर. पण आज नामदार साहेबांनी ना आमच्या एका म्हणजे मिनिटात समस्या मांडल्यानंतर त्यांनी आमच्या समस्यांचं हे सोल्युशन करून दिलं. त्यांनी लगेच मा- न्यायाची मागणी केल्याबद्दल मी त्यांचे आभार मा व्यक्त करते सर्वांच्या वतीने.
आम्ही इथून तर दोन किलोमीटर आतमध्ये राहतोय, तिथपर्यंत आमचा रोड व्यवस्थित झाला पाहिजे हो. साहेबांनी आता हां साहेबांनी आता इथंपर्यंत व्यवस्थित केले, त्यांच्या अगदी मनापासून आभारी आहे आम्ही. पिढ्याना पिढ्याचं जी हे आहे ती आमची इथं आता समस्या दूर झालेली.
आज इथं निर्मळ वस्तीवर जो वर्षानुवर्ष प्रश्न होता रस्त्याचा, नामदार साहेबांनी प्रत्यक्ष भेट देऊन एका शब्दावर मार्ग काढलेला आहे. याबद्दल आमच्या सर्व निर्मळ वस्तीतर्फे व ग्रामस्थातर्फे नामदार साहेबाचे खूप खूप आभार.
आज आमचा जो पिढ्यानपिढ्यांचा जो विषय होता रस्त्याचा, जे हाल होत होते, आज नामदार साहेबांनी आमच्या एका फोनवर तो आमचा विषय पूर्णपणे क्लिअर केलेला आहे. त्याबद्दल आम्ही सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. इथून पुढे जो आमचा इश्यू अडचण येईल ती पण साहेबांनी आमची पूर्णपणे अशीच काळजीनं पूर्णपणे क्लिअर करावं एवढीच आम्ही अपेक्षा मानतो.
नामदार साहेबांनी इथं प्रत्यक्ष भेट दिली. जे काय आमची समस्या होती, काही वर्षापासून जो रस्ता आमचा प्रलंबित पडलेला होता, खूप येणाऱ्या जाणाऱ्यांची खूप अडचणी होत्या रस्त्याच्या, चिखलात लोक मुलं शाळेत जायला अडचणी होत्या, त्यांना आज इथं मार्ग नामदार साहेबांच्या एका शब्दावर काम झालं, त्याला आम्हा आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सहा या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील दहा दिवसांसाठी दोनशे रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक नव्वद सत्त्याण्णव शून्य सत्तर सातशे सत्त्याण्णव, ब्याऐंशी सदतीस सतरा त्र्याण्णव शून्य तीन.